Good morning. सकाळचे सहा वाजलेत आणि आज मी थोडं रोजच्या टायमिंगपेक्षा लवकर उठले, कारण आज आम्ही माझ्या सासरी जाणार आहे. आणि इथे मग आमचं सामान इकडे व्योम झोपला आहे अजून. मम्मी जेवण बनवा लागली. तर पिहू पण अजून झोपलेली आहे. ए पिहू, पिहू, पिलू, गुड मॉर्निंग पिहू. ए गुंडी. इथं बघा, ही साडी मी नेसणार आहे. पिहूचं ड्रेस, व्योमचं ड्रेस तयारी करून ठेवलं आहे. ही साडी मला माझ्या नंदेने पिहूच्या टाईमला बेबी शॉवरला दिलेली आहे. फायनल त्या साडीला आज मुहूर्त मिळाला आहे. आणि इथे आम्ही रेडी झालोय. इथं माझे मामा म्हणजे माझे सासरे आणि दुसरे एक आहेत, ते पण माझे मामाच आहेत, ते आले होते आणि त्यांचं जेवण चालू होतं. आतमध्ये आम्ही आवरत होतो. सुष्मिता बाळाची मावशी म्हणजे माझ्या मावशीची मुलगी, ती पण आली आहे. माझा मावस भाऊ तो बॅग वगैरे घेऊन ठेवत होता आणि मम्मी इथे सगळं आवरून जायचं म्हणून भांडी वगैरे घासत होती. सगळ्यांचं जेवण झालं होतं. आणि पिहू बघा तिची बॅग घेऊन, तिचे तिची पाटी पेन्सिल वगैरे घेऊन बॅगमध्ये तयार. इथे आजोबांच्या पाया पडा लागली आहेत पिहू, मामा संग मस्ती करताना. तिचा मामा फोटो काढ फोटो काढ म्हणून लागला होता आणि मी त्यांचा व्हिडिओ करत होते, त्यांना माहीतच नाही. आणि मी इथे जाताना मम्मी माझी ओटी भरून मला पाठवत होती. एक मोमेंट, ओटी भरली मी, ओटी भरून घेतली. त्याच्यानंतर सगळ्यांच्या पाया वगैरे पडून, देवाच्या पाया पडून आवरलो. इथे माझे सासरे यांच्या पाया पडतोय. आणि खूप इमोशनल मुमेंट. एक चार महिने आम्ही तिथेच होतो. आता घर सगळं रिकामं होणार म्हणून पप्पांना तर अश्रू अनावर झाले, ते एकदम रडायलाच लागली. आम्ही सगळं आवरून बाहेर पडलो आणि आमचे पप्पा व्हिडिओ करत होते. हा व्हिडिओ पप्पांनी काढलेला आहे. फुल लास्टपर्यंत व्हिडिओ करत गेले होते. मी तो घेतला नाही आहे, थोडासा क्रॉप करून थोडाच घेतला आहे. जाताना पाय पुजून, साखर घालून, साखर पाणी देऊन बाहेर पडले. तिथेच तिचा मामा पिहूला सुद्धा टिकली लावतोय. टिकली मीन्स हळदी कुंकू लावतोय. मग आम्ही तिथून निघालो.
आम्ही जाणार म्हणून आमच्या शेजारचे सुद्धा आम्हाला भेटायला आले होते, ते पण खूप इमोशनल झाले होते. पिहूला तरी मिठी मारून त्यांच्या डोळ्यातून पाणी आले. प्रियांका दी म्हणून आहे, ती खूप रडत होती आम्ही जाताना. खूप इन the sense अशी इमोशनल खूप झालेली, कारण बरेच महिने आम्ही इथं आहे. त्यांचा एक मुलगा आहे छोटा पिहू, त्याच्यासोबत दररोज खेळायची. त्यांनासुद्धा मम्मी पप्पा मम्मी पप्पा करून मागे मागे लागायची त्यांच्या. त्यामुळे खूप असं इमोशनल झाले होते. त्यांनी पण भेटून आम्हाला आधीच भेटून गेले, बाहेर जाणार होते म्हणून. ते गाडीमध्ये आम्ही बसलो तर मम्मीचा फोन एक चालू होता. ते पप्पांना दीपकला बाय बाय करून आम्ही फायनली कोल्हापुरातून आऊट चाललो, गावाला चाललो आम्ही आमच्या आमच्या चार महिन्यांनी. इथे एक नदी आली, म्हणजे नदी ओलांड घरातून लहान बाळांना पहिला पहिल्यांदा बाहेर काढल्यावर नदी ओलांडताना तिथे दही भाताचं असं टाकून नदीमध्ये मग पुढे जायचं असते. त्यासाठी आम्ही गाडी थांबवली होती तिथे. दही भात नदीत टाकून मग आम्ही तिथून पुढे गेलो. पिहूची बघा गाडीमध्ये बसलो तोवर तिला भूक लागली. गाडीमध्ये ज्यूस दे ज्यूस दे म्हणून ज्यूस मागत होती. बाळ आमचं रिक्षामध्ये बसलं की दंगा करतं आणि गाडीमध्ये खूप निवांत असं शांत बसलं होतं. पण नंतर झोप आल्यानंतर तो खूप रडायला लागला, म्हणून आम्ही त्याला गाडीमध्ये झोळी करून बांधली तिथे. आणि फायनली आम्ही आमच्या गावी पोहोचलो. हे बघा आमचं घर. खूप जनावरे आहेत. हे माझे मोठे सासरे, म्हणजे माझे मामाच मोठे. हे आमचं घर असे जॉईंट फॅमिली आहे, पण सेपरेट सेपरेट असं थोडं राहतो. हे आमचे दुसरे सासरे. मला एकूण सात सासरे आहेत. हे आमचं घर. ही माझी बहीण. ह्या बाळाच्या आज्या सगळ्या बाळ आल्यावर भेटायला येऊन बसल्या होत्या सगळ्या गप्पा मारत. इथं बाळाच्या दुसऱ्या आजीसोबत बाळाच्या गप्पा चालू होत्या. काहीतरी बघून त्यांना वा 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 ओरडतच होता तो. इथे बाळाची मावशी, बहीण, भाऊ सगळे बाळाला भेटायला आले होते. इथे बघा पिहू, पिहूची बहीण खेळायला लागले आलेले. तिला रिकामं अंगण झालं, मस्त खेळायला भारी निवांत झाली ती. हे आमची सगळी जनावरं वगैरे.